काल काही पोरं नाराज झाले राजा, ते मी अरेंज मॅरेजला समर्थन केलं ना, तर त्याचे थोडे डिसमूड झाले थोडे मुलांचे, काही पोराचे, अरे आता का करू मी, आता सरचाही बराबर वाटू राहिलं, पण आता करावं काय आपण. असं नसते रे बा, तसं थोडी असते. तुम्हाला परख आली पाहिजे असं म्हणणं आहे माझं. परखाचं. आता आपण म्हणतो जीवलग मित्र आहे, आपला मित्र आहे, त्यासाठी काही करू शकतो. RTO दिसला तर का करते, पैदल ये म्हणते भाऊ, लंगडा असे ना तो पैदल ये म्हणते, तिथपर्यंत ते दोस्ती यारी खतम आहे म्हणते. मग आहे की नाही? 16 तासात रिकामी, सही जवाब. देखो बेटा लक्ष द्या इकडे. एका पाण्याची टाकी 2/3 भरलेली आहे, ती टाकी एका नळाने 12 तासात भरते, एका नळाने 12 तासात भरते, एका तासात भरलेली टाकी 1/12, दुसऱ्या नळाने 8 तासात रिकामी होते, एका तासात रिकामी झालेली टाकी. दोन्ही नळ एकाच वेळी सुरू केले, 12 दुने 24, 8 त्रिक 24, छेद समान झाला, छेदाला 2 ने म्हणून अंशाला 2 ने, छेदाला 3 ने म्हणून अंशाला 3 ने, 3तून 2 गेले 1 राहिला, मायनस चिन्ह कच्च्या कसे. मग पूर्ण टाकी रिकामी होण्यास किती तास लागतील, 24 तास. मग पूर्ण टाकी रिकामी होण्यासाठी 24 तास लागतील, तर टाकी तर पूर्ण भरली आहेच नाही, टाकी तर 2/3 भरली आहे, तर हे 2/3 भरलेली टाकी रिकामी होण्यास किती वेळ लागेल, x is equal to 24 गुणेला 2/3, 3 1 3, 3 8 24, बे 8 16, 16 तासात रिकामी होईल. समझे का नाही समझे भैया? पूर्ण टाकी रिकामी होण्यास 24 तास लागेल, टाकी पूर्ण भरलीच नाही आहे ना, टाकी तर 2/3 भरली आहे. अरे हो की नाही? बघा बेटा लक्ष द्या. एक पाण्याच्या टाकीत 3 नळ असून पहिल्या 2 नळांनी टाकी 6 आणि 8 तासात भरते. एका तासात पहिल्या नळाने भरलेली टाकी, एका तासात दुसऱ्या नळाने भरलेली टाकी आणि तिसऱ्या नळाने 3 तासात रिकामी होते. एका तासात रिकामी झालेली टाकी 1/3. आता तिन्ही नळ जर एकाच वेळी सुरू केले तर हा आपल्याला एका तासात होणारा इफेक्ट दिसणार आहे. आपण छेद समान करून टाकू, 6 चौक 24, 8 त्रिक 24, 3 8 24. छेदाला समान करण्यासाठी ज्यानं गुणा लागलं त्यालाच अंशाने गुणणं अनिवार्य असते. म्हणजे 6ला 24 करण्यासाठी 4 न गुणलं म्हणून अंशाला 4 ने, 4 1 4, 8 त्रिक 24 म्हणून 3 1 3, 3 8 24 म्हणून 8 1 8, 4 अधिक 3 7, 7 मायनस 8 भागेला 24. मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करा, मोठ्या संख्येचे चिन्ह द्या. मायनस 1/24 म्हणजे एका तासात मायनस 1/24 म्हणजे 24 तासात पूर्ण टाकी रिकामी होईल. प्रश्न काय म्हणते, रिकामी होईल किंवा भरेल, तर रिकामी होईल आणि 24 तासात होईल, म्हणजे पर्याय क्रमांक 2. समझे का बेटा? Next question. Photo काढायचा आहे तर मला सांगायचं, सर 2 मिनिट थांब बाबा, मला फोटो काढू द्या, सांगायचं. ठीक आहे, असं नाही की अरे आता कसं मी म्हणेन तर सर काही म्हणन का, मी कायले काही म्हणतो, तुम्ही 20-25 रुपये देऊन द्या, मी कायले काही म्हणतो.
ठीक आहे, चलो देखो बेटा क्वेश्चन बघा, लक्ष द्या इकडे. एका पाण्याच्या टाकीत 3 नळ असून पहिल्या 2 नळांनी ती टाकी 12 आणि 15 तासात भरते. एका तासात भरलेली टाकी 1/15 12, दुसऱ्या नळाने एका तासात भरलेली टाकी 1/15, तिसऱ्या नळाने मात्र 6 तासात रिकामी होते. तर हे झालं 1/6. तर एकाच वेळी सगळे नळ सुरू केले तर एका तासात घडलेली गोष्ट आता आपल्याला पडेल. बघा, जर मी 60 केले तर 12 पंच 60, छेदाला 60 करण्यासाठी 5 न गुणा लागलं तर अंशालाही गुणाचं 5 1 5, 15 चौक 60 म्हणून 4 1 4 आणि 6 10 60 म्हणून 10 1 10, 5 आणि 4 9, 9 मायनस 10 भागेला 60, 10तून 9 गेले 1 राहिला, मोठ्या संख्येचे चिन्ह म्हणून आन्सर आलं -60. म्हणजे एका तासात 1/60 टाकी रिकामी, तर पूर्ण टाकी रिकामी होण्यासाठी 60 तास. ठीक आहे ना? किती तास लागतील? पर्याय क्रमांक 3 तुमच्या प्रश्नाचे करेक्ट आन्सर आहे. समजे क्या बेटा? हा, नाही समजलं का बेटा? इकडे ध्यान दो, इधर बघा. एका पाण्याच्या टाकीत 3 नळ असून पहिल्या 2 नळांनी ती टाकी अनुक्रमे 20 आणि 40 है ना तासात भरली. तिसऱ्या नळाने 30 तासात ती टाकी रिकामी होते. एका तासात भेटलेला रिझल्ट आहे हा. किती करू छेद समान? 120. 20 सख 120, 40 त्रिक 120, 30 चौक 120, 6 3 9 मायनस 4, 5 छेद 120, 5 1 5, 5 दुने 10, 12तून 10 गेले 2 राहिले, वरून आला 0, 5 चौक 20. मग 1/24 काय झालं बेटा? एका तासात भरलेली टाकी, पूर्ण टाकी भरण्यास लागणारा वेळ बरोबर 24 तास. पर्याय क्रमांक 1 आन्सर मायनस मध्ये आलं काय? म्हणून टाकी रिकामी होईल काय? टाकी भरेल काय? समजे क्या बेटा? Next question low.